नमस्कार सर्वांना सर्वांचं खूप खूप स्वागत आहे आपल्या चॅनलवरती तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघा जुन्या साडीपासून स्पर्ट बनवणार आहोत एकदम सोप्या पद्धतीने फक्त आपण दोन माप लागणार आहेत पूर्ण उंची घ्यायची आहेत इथं पूर्ण उंची बघा जेवढी तुम्हाला पाहिजे असेल तेवढी तुम्ही घेऊ शकता इथं फक्त गुड घ्या खालीपर्यंतच घेतलेले आहेत म्हणून ते साडे पंच घेतले आहेत आणि जे कमर आहेत आपलं ते मोजून घेतलं आहे ती तीस इंच तर कमर आहे तर व्हिडिओला सुरुवात करूया आता आपण काय कसं आहे आपण कडेचे बेट काढून घ्यायचे आहे आता एका साडीचे आपले दोन स्पट तर होणार आहे सरळ तसं आपण साडी आहेत नाही सरळ कट करून घेऊ इथं आपण सरळ कट करून घेते इथं काय आई सांडलो काही बंदरी सर

जास्त असल्यामुळं आता बघा आपल्या आगडच आहे डबल फोल्ड आता आपलं असायचं बत्तीस कमर आहे आपण फक्त इथं बघा बत्तीस कमर आहे म्हणजे आपलं सॉरी तीरचं कमर आहे सॉरी इथं इथं बघा तीरचं कमर आहे आपलं आपण एका इंच जास्त घ्यायचं आहे बघा इथं या पद्धतीने आपण आता कटिंग करून घेणार आहोत इथं बघा कटिंग करून घेतलं आहे आता या ठिकाणी आपल्याला घेर जॉईन करायचं आहे म्हणून आपण इथं सहा इंचा बघा घेर घ्यायचा आहे सहा इंचा आणि वरती फोडणीसाठी एक इंच यापर्यंत आपल्याला घेरपट करून घ्यायचा आहे ती सॉरी घरी बघित कट करून तरी आहे या ठिकाणी आपल्याला बघा तिथे आपण इंच घेऊ वीस इंच आपल्याला घेर आहे आता घेरमध्ये जेवढी आपली उंची आहेत ना म्हणजे मग अर्धी साडी आपण लागणार आहे याच्यामध्ये तिथून आपण कट करून घेऊ दे काल आपलं प्लेट टाक ना तो आहे राह आणि ती टाकून कट कर सात इंच ती फ्रीला आहे बरी येतो पण कट करून घ्यायचं

आणि दाखवतायची बघा जो आपण बेल्ट कट केला आहे ना पाच इंचा त्याला दोन्ही साइडने बघा अर्धा अर्धा दा इंच फोल्ड करायचं या पद्धतीने बघा या ठिकाणी अर्धा अर्धा दा इंच फोल्ड करून घेतला आहे पुन्हा या ठिकाणी आपण एक इंच फोल्ड करतो बघा कुठल्या पण एका साइडला अर्धा ते एक इंच फोल्ड करून घ्यायचं आहे आणि एकदम कडेला शिलाई मारून घ्यायची या ठिकाणी बघा आपली शिलाई पण मारून झाली आहे जा आता बघा असं बेल्ट हा सुईचा ठेवायचा जे आपण घेर कट केला आहे तो आपण बघा असा ठेवायचा या यापासून सुरुवातीला फोल्ड करून घ्यायचा आजच्या साईडला डबल फोल्ड करून ठेवायचं आहे या पद्धतीने आता बघा एक प्लेटच टाकायची आपल्याला दुसरी प्लेट आपल्या साईडला टाकायची त्या साईडला आणि या साईडला या पद्धतीने प्लेट टाकायचे आहेत बघा व्हिडिओ दाखवल्याप्रमाणे जेवढा आपला हे आहेत ना कमरेचा बेल्ट आहे त्याच्यावर पूर्ण जेवढे बसतील तेवढे आपल्याला प्लेट टाकून घ्यायचे आहे या पद्धतीने आपला पूर्ण असा प्लेट टाकून घेऊ आपण एक त्या साईडला एक या साईडला अशा पद्धतीने पूर्ण घे बेल्टवरती प्लेट टाकून घ्यायच्या आता बघा आपलं घेरलं जुळून झाल्यानंतर थोडंसं अर्धा एक इंच पण जास्त थोडंसं आहे नंतर डबल फोल्ड करायचं बघ या पद्धतीने आपला पूर्ण घेर जॉईन झाला आहे आता बघा आपल्याला काय कर करायचं आहे जो भाग बघा आप आपण अर्धा इंच फोल्ड केला तो या पद्धतीने फोल्ड करायचा आणि ज्या प्लेट टाकेल आहे आपण अशा आतमध्ये ठेवायच्या झाकून घ्यायचा आहेत पूर्ण ते आपल्याला धागे वगैरे दिसतात नाही आणि फिनिशिंग एकदम अशी व्यवस्थित येते तिची असं पूर्ण कवर करून घ्यायचं या ठिकाणी आपलं पट्टी पण फोल्ड करून झाले आहे आता बघा तिन्ही पण साईड आहेत ना स्कर्टच्या उरलेल्या तिन्ही पण साईडला आपल्याला शिलाई करून घ्यायची आहे या पद्धतीने डबल फोल्ड करायची खालच्या साईडला आपण बघा डबल फोल्ड करून असं जा एक इंचाची पट्टी तयार करून घ्यायची आहे तुम्ही तिन्ही पण साईडला शिलाई मारून घेते या ठिकाणी तुम्ही बघू शकता आपल्या तिन्ही पण साईडला तर शिलाई मारून झाल्या आहे बघा का दिसतो आता जो आपण हे बघा सात इंचाची जी प्रिंट कट केली ती खालच्या बॉर्डरची ती घ्यायची आहे एक इंच सुरुवातीला आपल्याला फोल्ड करायचं आहे बघा वरच्या साईडला या पद्धतीने आणि एकदम पडले एक आपल्याला शिलाई मारून घ्यायची आहे तर पूर्ण जी आपली पूर्ण साडीची होती बघा पट्टी कट केली आपण ती पूर्ण कडेने शिलाई मारून घेते मी आता या ठिकाणी बघा पूर्ण आपली शिलाई मारून झाली आहे आता या ठिकाणी आपण बघा प्लेट टाकून घ्यायची आहे आता ही पट्टी सरळ ठेवला आहे या पद्धतीने आपल्याला प्लेट टाकायचे आहे तुमच्या आवडीनुसार तुम्ही थोडंसं लांब किंवा जवळ टाकू शकते कुठल्या पण एका साईडने टाकायचे आपल्याला गाड्यांचा आवाज पण खूप येतो घरामध्ये चला तर पूर्ण आता फ्रील बघा मी तयार करून घेते आणि तुम्हाला दाखवते या ठिकाणी बघा आपली पूर्ण फ्री तयार झाली आहे या पद्धतीने आता बघा दुसकं टाकून तयार केला तर वर्ष पार्ट तो, तो तो या पद्धतीने आपण सरळ ठेवून घ्यायचा आहे व्यवस्थित बघा इथं एक इंचाची पट्टी आपण फोल्ड केली ना त्यावरती बघ आपण ही फ्रील आहेत ना ही जॉईंट करायची आहे फ्रील पण व्यवस्थित सरळ ठेवायची आणि योग्य आहेत हा पण सरळ ठेवायचा व्यवस्थित या पद्धतीने बघा आता इथे आपण प्लेट टाकल्या आहेत ती शिलाई आहेत ना त्या शिलाईवरतीच ही शिलाई मारुंगीची आहेत बघा वेगवेगळी शिलाई मारायची करत नाही आपण त्या शिलाईवरती व्यवस्थित शिलाई मारून घ्यायची इथं थोडं डिझाईन असल्यामुळं द्वारा तुटला होता आणि आपण प्लेट पण टाकलाय आहे ना त्याच्यामुळे थोडंसं कापड जाड चालतं चला तर पूर्ण फील बघा मी जॉईंट करून घेते त्या ठिकाणी बघा आपण सर्व फील आहेत ना ती घेरलं जोडून घेऊ या पद्धतीने तुम्हाला सर्व फ्रिल जोडून घेते आणि तुम्हाला दाखवते या ठिकाणी तुम्ही बघू शकते आपली पूर्ण फ्रीला आहेत ती जॉईन करून झाली आहेत आता बघा आपल्या उलट्या साईडने आजच्या साईडने बघा एक शिलाई मारून घ्यायची आहे इथं वरती कमरे साईडला बघा आपल्याला दोन इंच अंतर सोडायचं आहे सर्व शिलाई मारून घ्यायची आहे यापासून आपण डबल शिलाई मारून घेऊ म्हणजे शिलाई आपली एकदम पक्की होऊन जाते आता या ठिकाणी बघायच्यामध्ये मला दोरी टाकायची आहे म्हणून मी या ठिकाणी इलेप्टिकचा वगैरे वापर नाही केला आहे तुम्ही या ठिकाणी क्लिप वगैरेसुद्धा जॉईंट करू शकते क्लिप पण भेटतात त्याच्या लावायचा तुम्हाला आजचा हा व्हिडिओ कसा वाटला कॉमेंट सेक्शनमध्ये नक्की सांगा आणि व्हिडिओ जर आवश्यक लाईक करा शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा धन्यवाद बेटा पुढच्या व्हिडिओमध्ये